हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर अशी माझी झोप झालेली आहे. तर बघा, एकदम मस्त वाटतं, सकाळी झोप झाली माझी. आणि आमचे हजबंड वाईफ, नवरा बायकोमध्ये भांडणं झालेली आहेत आज. कारण माझ्या नवऱ्याला वाटतं की मी काही काम करत नाही आणि मी किती काम केलं तरी दिसत नाही. तर ह्याच्यावरून आमच्या दोघांचे झाली भांडण. तर कशावरून शिल्लक शिल्लक गोष्टीवरून भांडणं होतात की बघ पसारा सगळा ठेवलेला इथं, कोण करणार. आता मुली आहेत घरामध्ये तर पसारा होणारच, पण सांगणार कोण. अशा गोष्टीवरून आमचे जरा झालं आहे तू तू मी मी. आणि हे माझी मुलगी आहे, ही पण लय आगाव आहे. ही काय करते, स्वतः कचरा करते आणि माझं नाव सांगते. अशी माझी मुलगी आहे ही. म्हणून माझं लय डोकं फिरतं. आणि चला म्हणलं आता सकाळी सकाळी जरा घरात किरकिर झालेली आहे, तर चला आपण फ्रेश वगैरे व्हावं म्हणलं. तर मी आंघोळ वगैरे करून आले. आज म्हटलं चला आपलं घरचं काम तरी उरकून घ्यावं, पसारा सगळं काढावं. कारण माझ्या मिस्टरांचे सारखे मला टोमणे असतात की इकडं पसारा आहे, तिकडं पसारा आहे, तू कधी काम करते, सगळा राडा पडला आहे घरामध्ये. आणि तरी मी करत असते. आता घरचं करायचं, बाहेरचं करायचं, किती करणार माणूस, हां? एवढं करूनसुद्धा नाव नसतं. त्याच्यामुळं कधी कधी एकदम डोकं फिरून जातं माझं. मला खूप चीड चीड होती माझी, राग येतो मला. तर असं माझा सगळा पसारा पडलेला आहे. आता म्हणलं चला आपण सुरुवात तरी करू. कारण आता म्हणलं सग कसं डस्टिंग वगैरे करायची होती मला, घर आवरायचं होतं. तर चला म्हटलं त्या निमित्ताने माझं भा म्हणजे आता मी तर काय बोलणार नाही माझ्या मिस्टरांसोबत. दोन तीन दिवस तर मी फुगून बसणार गुब्बाऱ्यासारखी, कारण मला खूप राग आलेला आहे माझ्या मिस्टरांवर. तर चला म्हणलं आपलं काम तरी करून घ्यावं. आणि मी सांगू का तुम्हाला, घरामध्ये लेडीज लोकं खूप काम करतात, पण असं असं हजबंड वाईफ हजबंड लोकांना असं वाटतं की कामच करत नाही. त्याच्यावरून आमचं जरा झाली खरखर. तर तुमच्या घरात पण तसं होतं का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी खूप मला राग आलं, मी माझी चिडचिड झाली होती आणि त्याच्यामध्ये रागारागात मी झटकत होते, सगळं डस्टिंग वगैरे करत होते. माझ्याकडून एक तुटलं खेळणी माझ्या मुलीचं, तर तिथं पण मला खूप वरडा बसला माझ्या मिस्टरांचा की सगळं फोडून टाक, सगळं घरातली सगळी भांडी फोडून टाक, असं म्हणून माझ्या मिस्टरांनी बडबड करायला लागले मला. आणि त्याच्यामध्ये माझ्या मुलीचं ते नेरुटो होतं, तर ते माझ्या हातातून तुटलं. आणि त्यामध्ये माझी मुलगी पण बडबड करायला लागली की मम्मी सगळं तोडून टाकते तू, फोड सगळं घर फोडून टाक अशी. ती ती पण रागराग करायला लागली. तर ती तशीच रागाने घरी शाळेत निघून गेली आणि माझी मोठी मुलगी तिला सोडून आली. आता म्हटलं चला जाऊ द्या, आजचा दिवसच एकदम बेकार आहे माझा. तर म्हणलं चला पसारा तरी आवरून घेऊ. मग झाडू घेतलं, झाडू वगैरे मारायला सुरुवात केली मी. मंदिर वगैरे झाकून ठेवलं. पहिलं म्हटलं झाडून घ्यावं.
आणि अशी मी झाडायला चालू केली. आणि त्याच्यामध्ये कसं आपल्या शेजारचे वगैरे लोकं असतात ना, ते पण त्यांचं पण त्यांची पण गोष्टी भरपूर असतात. एवढे नाटकं करतात ना लोकं, हे इकडचं तिकडं, तिकडचं इकडं लावालावी करायची गोष्टी करतात नुसतं. आपल्याशी एक बोलणार, दुसरीकडे एक जाऊन उटारेटा करणार, आपल्याबद्दल दुसरं काही बोलणार त्यांना. म्हणून मी जास्त करून बायांमध्ये जात नाही. आपलं घर भलं आणि आपण भलं, आपलं काम भलं आणि घर भलं, असेच करत असते मी. त्याच्यामध्ये आज खरंच माझ्या मिस्टरांनी मला खूप ओरडलं की तुझ्याकडून असं हे ग्लास, माझ्याकडून सकाळी सकाळी काय झालं, एक ग्लास फुटला, एक ग्लास फुटला माझ्याकडून आणि त्याच्यामुळं मला खूप म्हणजे खूप खूप ओरडा बसला माझ्या मिस्टरांचा. तर तुमच्या इथं पण असंच होतं का, एखादं वस्तू फुटलं तर तुमचे मिस्टर वगैरे ओरडतात का तुम्हाला? मला हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण माझ्या बाबतीत तर असं झालेलं आहे आणि मी खूप म्हणजे खूप चिडलेली पण आहे, तर मला खूप राग आलेला आहे माझ्या मिस्टरांवर. आता मी बोलणारच नाही माझ्या मिस्टरांसोबत. माझ्या मिस्टरांनी ह्यो व्हिडिओ जरी बघितला ना तरी मी बोलणार नाही आहे. आणि ह्यो व्हिडिओ टाकल्यानंतर पण मला ओरडा बसणारच आहे तसं पण, तरी पण मी टाकणार आहे हा व्हिडिओ. तर असं झालं. आणि माझी मोठी मुलगी आहे, ती काय करते, तिचं पप्पा म्हणाल ना तशीच करते, मी काय बोललं ना ते करत नाही ती. त्यामुळं तिथं पण मला खूप राग येतं. माझी मुलगी माझं ऐकत नाही, नुसतं तिच्या पप्पाचं ऐकत असते. मान्य ऐकायला पाहिजे, पण मम्मीचं पण ऐकायला पाहिजे. पप्पांनी म्हणलं ना हा मम्मी अशी करते, लगेच हो हो पप्पा अशी करते, तशी बोलत असते ती. म्हणून मला तिच्यावर पण खूप राग आला आहे, म्हणून मी तिच्यासोबत पण आज बोलले नाही आहे. तर ती बसली आहे तोंड फुगून. तर मी तिला म्हणलं तू आवरून घे, मी इकडचं आवरून घेते एक साईडचं. तर माझं आवरायचं चालू आहे. तर मी सगळं साफसफाई चालू केली, घर वगैरे झाडून घेतलं, कारण परत पसारा बघितला ना परत माझ्या मिस्टर मला खवळतील, त्यासाठी मी सगळं आवरून घेते. आणि तसंच स्वयंपाक वगैरे पण करायचं आहे. आणि ते काय झालं, शेजारची माझ्या आमच्या शेजारची एक बाई आली होती, तिच्यासोबत मी गप्पा मारत बसले होते. तर मला खूप वेळ झाला तिथं गप्पा मारत बसायला. तसं वेळ झाला आणि आमचं चहा पाणी वगैरे झालं. नंतर कसं होतं, दोन बायका भेटल्या ना तर मग इकडचं तिकडचं चालू असतं. आणि माझ्या तोंडातून काहीतरी निघून गेलं की शेजारची हो ती बाई अशी आहे, हो तिने हे केलं, तर तेच धरून त्या बाईने त्या बाईला सांगितलं. त्याच्यावर माझे भांडणं चालू झाले. आणि मी आता तिच्यासंग बोलत नाही, रुसून बसले मी. आता मी बोलणार पण नाही तिच्यासोबत, की खरंच लावालावीचे कामं करतात बाया, त्याच्यामुळं मी बोलणार नाही. आणि आपलं घरचं काम उरकत बसले मी. तर आज होतं सुट्टीचा दिवस, त्याच्यामुळे म्हटलं चला आपलं घरची कामं तरी होतील. आणि माझे मिस्टर खरं सांगू का, माझ्या मिस्टरनी मला खूप म्हणजे खूप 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 ओरडलेलं आहे. त्याच्यामुळं मी आज बोलणारच नाही आणि स्वयंपाक पण मी करणार नाही आहे.
की मी स्वयंपाकच करणार नाही. नाश्ता वगैरे करणार आहे मी, पण स्वयंपाक नाही करणार आहे. तर बघू आता. आता मी इथं रुसून बसलेली आहे. आता माझे मिस्टर काय करतात बघू. आणि मी बोलणार पण नाही, कारण कसं होतं, आपण बोलायला जायचं, परत ॲटिट्यूड दाखवणार मिस्टर, मग आपण बळच मस्का लावायचं. मस्का पॉलिश लावून पण काही उपयोग होत नाही. किती मस्का लावा तुम्ही, त्यांचं खरं असतं ते त्यांचंच खरं करतात. त्याच्यामुळे मी मस्का पॉलिश काही लावत नाही. बोलायचं तर बोला, नाही तर नका बोलू. मी जास्त करून इंटरेस्टच घेत नाही. मग मग मी माझ्या मिस्टरांशी असं वाद वगैरे झालं ना, मग मी सोडून देते बोलायचं. कारण काय होतं, आपण मस्त सगळं करायला तयार होतो, सगळ्या गोष्टी करतो, आणि मग ह्यांना काय कौतुकच वाटत नाही, तर मग काय करायचं आहे? म्हणून सोडून टाकलं आहे मी. मला खरंच खूप चिडचिड झाली आज. म्हटलं चला, रागाच्या भरात तर माझं काम तरी होतंच. <laughs> तर काय होतं, राग वगैरे आला ना तर मग फुगून बसलेलं असतं, आणि फुगून बसलेलं असतं नवऱ्यासोबत बोलायचं नसतं आपल्याला. मग बोलायचं नसतं तर मग काय करायचं, तर आपला पसारा काढायचा आणि घरकाम करत बसायचं. म्हणजे कसं बोलणं पण होत नाही आणि नवऱ्याबरोबर परत भांडण पण होत नाही. मग मी काय करते, डायरेक्ट नवऱ्याबरोबर भांडण वगैरे झाली, चिडचिड झाली तर लगेच आपला पसारा काढायचा, पसारा काढून आवरावरी चालू ठेवायचं. तर बघा, असं माझं घर सगळं स्वच्छ वगैरे झालेलं आहे. आणि मी तुम्हाला मंदिर वगैरे दाखवलं होतं की माझं मंदिर असं आणलेलं आहे. तर बघा, मंदिर वगैरे आणून ठेवले, पसारा माझं सगळं आवरून झालं. तर बघा, आणि माझे मिस्टर मला तिकडून आवाज देतात, तर मी म्हणलं मला नाही यायचं तिथं, माझं काम चाललं आहे. त्याच्यामुळं मी काम करतच बसले. आणि हे बघा, माझं सगळं घर स्वच्छ झालं. बघा, म्हणजे भांडण झालं ना तिथून पण आपल्याला फायदा होतो <laughs> की भांडण झालं की नवऱ्याशी बोलायचं नाही, आपलं घरकाम करत बसायचं. तर माझं असं घरकाम चालूला चालू झालेलं आहे, सगळं व्यवस्थित झालं माझं सगळं घरकाम. आता म्हटलं चला, आता घरकाम तर सगळं झालं माझं, झाडू पोछा, भांडी, डस्टिंग, भांडी आहेत अजून, तर पहिलं झाडू पोछा वगैरे करून घेतलं. आता डस्टिंग वगैरे केलं. आता म्हटलं पहिलं देवपूजा करून घ्यावं आणि बाकीचं मग नंतर करू. तर आता किती वाजल्यात, दीड दीड वाजलेले आहेत. तर म्हटलं चला आपलं उरकून घ्यावं. तर मी सकाळीच पूजा केलेली आहे, पण परत एकदा अगरबत्ती वगैरे लावावं म्हटलं. म्हणजे कसं घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि खास म्हणजे ज्या दिवशी भांडणं होतात ना घरामध्ये खूप मोठे नवऱ्याबरोबर, त्या दिवशी मी दोन वेळा पूजा करते. <laughs> कारण तेवढंच बरं वाटतं, मनाला शांती भेटते. कारण डोकं गरम झालेलं असतं खूप, त्याच्यामुळं अगरबत्ती लावते मी दोन वेळा. सकाळी एकदा पूजा केली होती, आता परत घर आवरलं, त्याच्यामुळे परत अगरबत्ती वगैरे लावावं म्हटलं, धूप वगैरे लावावं. कारण हे बघा आता पूजा बघा कशी छान झालेली आहे. मंदिर वगैरे खूप मस्त दिसतं. किती छान पूजा झाली बघा, किती छान पूजा झाली. असं माझं सगळं घर आवरून होतं. जेव्हा ज्या दिवशी भांडणं होतील ना त्या दिवशी खूप लवकर कामं होऊन जातात माझे. आणि काय होतं, आपण मस्त विचार करतो की नाही आजचा दिवस आपला चांगला जाईल, पण कधी कधी काय होतं अचानकमध्येच काहीतरी होऊन बसतं, कोणत्या तरी कोणत्या गोष्टीवरून भांडण होतं. आणि माझे अशीच भांडण झाले विनाकारण, ते पण का तर माझ्या हातातून एक काचेचा ग्लास पडला आणि मी उठून येत होते ना, माझ्या हातातून मोबाईल पडला आणि मोबाईलचा स्क्रीन स्क्रीन गार्ड आहे ना, स्क्रीन गार्ड ते फुटला, म्हणजे कवर आहे ते वरचं, ते ते फुटलं. तो त्याच्यावरून मला एवढं खवळलं आणि मला खूप राग आला. मग मी नाश्ता वगैरे काहीच केला नाही. म्हटलं चला मी नाश्ता वगैरे काही करणार नाही. आणि मी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप रुसून बसले होते. मी बोलणार पण नाही आता. तर म्हटलं चला आपलं बोलण्यापेक्षा आपलं हे तरी करून घ्यावं सगळं. तर किचनचं काम मला सुरुवात केली, भांडी वगैरे घासायचं. आणि सकाळी मी काय केलं, मुलीला चहा वगैरे बनवून दिलं होतं, माझ्या मिस्टरांना पण चहा वगैरे बनवून दिलं होतं. तर मी ग्लास वॉश बेसिनमध्ये टाकलं तर सगळीकडं भिंतीवर चहा उडला, तर तेच धुवायचं, साफसफाई करून घ्यायचं चाललं होतं माझं. तर मी असं किचन वगैरे आवरून घेतलं. आता म्हटलं चला भूक लागली आहे, तर आपल्याला तर कोणी देणार नाही आणून. तर मी रात्री साबुदाणा भिजवला होता, तर साबुदाण्याची खिचडी करायची होती मला. तर म्हटलं चला खिचडीच बनवून खावं. आणि मिस्टर माझे विचारत होते की जेवण काय बनवते. आणि हे बघा मुलगी ही अशी येते आणि असं खोडे करून निघून जाते. आणि ती खवळलं ना लगेच पप्पाला सांगते आणि माझे पप् तिचे पप्पा मग मला ओरडत असतात. हे बघा मग म्हटलं चला आपण खिचडी वगैरे बनवून घ्यावं. आणि मी असंच <laughs> रागात पण डान्स करत असते, चिडचिड झाली ना माझी तर मी अशी नाचत असते. तर चला हे तर काय होत राहतं, नवरा बायकोचे भांडणं आहेत, भांडणं तर होणारच, सगळ्यांच्या घरात होत्यात, तसं माझ्या पण घरात होतं. पण लोकांना असं वाटतं की नाही, आणि मला कमेंट पण करतात की तू भांडी घासून दाखव, झाडू मारून दाखव. मला सगळं येतं पण मी करत नाही, म्हणजे व्हिडिओ टाकत नाही, सगळं करत असते मी. तर अशी माझी खिचडी वगैरे झाली तयार. बघा किती छान खिचडी आहे, परतून घेतलं मस्त. आणि मी आता मी माझ्या मिस्टरांशी बोलणारच नाही आहे आणि मी त्यांना खिचडी केली ना ते पण देणार नाही, कारण मला खूप राग आलेला आहे. तर आता मी दोन तीन दिवस काय बोलणार नाही मिस्टरांसोबत. आणि माझी मी खिचडी वगैरे बनवणार, खाणार, किंवा माझ्यासाठीच जेवण बनवणार. मुली तिच्या पप्पासाठी बनवतील आणि ते खातील, मी माझं बनवून खाणार आहे, कारण कोणासाठी कशाला मी उपाशी राहू, त्याच्यामुळे मी खाणार आहे. तर मी खिचडी बनवली, असं मस्त तूप वगैरे पण टाकलं त्याच्यामध्ये. हे बघा आणि मस्त तूप वगैरे टाकून घेतली. आणि अशी माझी खिचडी तयार झाली आहे. बघा, खिचडी तयार झाली. तर स कशी वाटली खिचडी?